मराठा आरक्षणाच्या लढ्याचं नेतृत्व जरांगे पाटील करतात. त्यांच्या एका हाकेवर लाखो मराठे हे मुंबईत धडकले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची त्यांची प्रमुख मागणी आहे आणि याच मागणीसाठी त्यांनी आंदोलन छेडलंय. पण जरांगेंची ही आंदोलनाची पहिली वेळ नाहीये. यापूर्वी सुद्धा जरांगेंनी उपोषणाचं हस्त्र हत्यार आणि अस्त्र उपसलं होतं आणि सरकारला आपलं म्हणणं ऐकण्यासाठी झुकवलं होतं, बाध्य केलं होतं. पण आता आतापर्यंत जरांगेंनी कधी कधी आणि कुठे कुठे उपोषण केलं होतं आणि तेव्हा काय काय घडलं होतं याच्यावर आमचा हा खास रिपोर्ट पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंनी वेळोवेळी आवाज उठवलाय आणि आंदोलनाच्या माध्यमातून आरक्षण पदरात पाडू शकतो हा आत्मविश्वास जरांगेंनी मराठ्यांमध्ये निर्माण केलाय. जरांगेंनी गेल्या दोन वर्षात सात वेळा उपोषणं आणि आंदोलनं केली आहेत. त्यातलं पहिलं उपोषण सुरू केलं ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला. याच दिवशी जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीत जरांगेंचं उपोषण सुरू झालं. सुरुवातीला फार मोठं नसलेलं हे आंदोलन त्यानंतर घडलेल्या घटनांनी मात्र घराघरात पोहोचलं आणि त्याचा विस्तार देखील वाढत गेला. तीन दिवसानंतर म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला अंतरवालीत दगडफेक आणि लाठीचार्ज करण्यात आला. अनेक महिला पोलीस यात जखमी झाल्या होत्या, तसंच काही आंदोलकही जखमी झाले. त्यानंतर हे आंदोलन आणखी चिघळलं. जरांगेंनी सरकारवर गंभीर आरोप केले. थेट गृहमंत्र्यांना या प्रकरणात माफी मागावी लागली होती. यानंतरही जरांगेंचं उपोषण सुरूच होतं. शेवटी सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला आलं आणि तिथून तेरा दिवसांनी म्हणजे चौदा सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हातून जरांगेंचं उपोषण सुटलं. शिंदेंच्या हातून उपोषण सोडताना जरांगेंनी आरक्षणाची मागणी मंजूर करण्यासाठी सरकारला चाळीस दिवसांचा अल्टिमेटम दिला. यानंतर हे आंदोलन मराठवाड्याबाहेर संपूर्ण महाराष्ट्रात पसरलं. पक्ष संघटना विरहित केवळ आरक्षणावर बोलणारं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं. जरांगेंच्या नेतृत्वासाठी निर्णायक ठरली ती चौदा ऑक्टोबरची अंतरवालीतली सभा. शेतकऱ्यांनी शेतातलं पीक काढून जरांगेंच्या सभेसाठी मैदान तयार केलं. राज्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव सभेसाठी आले. या सभेने मराठा आरक्षणाच्या मागणीला आणखी धार मिळाली. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सरकारला दिलेली चाळीस दिवसांची मुदत संपली. पण या चाळीस दिवसात अपेक्षित हालचाली सरकारकडून न झाल्यानं मुदत संपल्यावर जरांगेंनी पुन्हा उपोषणाचा निर्णय घेतला. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अंतरवाली सराटीत जरांगेंनी दुसऱ्यांदा उपोषणाची हाक दिली.
राज्यभरातले आंदोलक अंतरवालीत जमले. रोष वाढत गेला. राज्यभरात निदर्शनं आणि साखळी उपोषण सुरू झालं. पण दुर्दैवानं या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. तीस ऑक्टोबरला बीडमध्ये हिंसाचार आणि जाळपोळ झाली. राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार संदीप क्षीरसागरांचं घर आंदोलकांनी पेटवलं. राष्ट्रवादीचं कार्यालय आणि एक हॉटेल सुद्धा आंदोलकांनी पेटवलं. या घटनांमुळे जरांगे आंदोलकांना चिथावणी देत असल्याचा आरोपही झाला. पण दुसरीकडे सरकारकडून जरांगेंसोबत चर्चाही सुरू होती. सरकारच्या वतीनं एम जे गायकवाड, माजी न्यायमूर्ती शुक्रे आणि धनंजय मुंडेंनी जरांगेंची समजूत काढली आणि त्यांना आश्वस्त केलं. त्यामुळे सात दिवसांनी जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित केलं. यावेळी आपल्या मागण्यांसाठी दोन जानेवारी दोन हजार चोवीसची डेडलाईन त्यांनी सरकारला दिली आणि याही मुदतीत सरकारने काहीही केलं नाही असा आरोप जरांगेंनी केला. ही डेडलाईन संपल्यानं वीस जानेवारी दोन हजार चोवीसला जरांगेंनी तिसऱ्यांदा उपोषणाची हाक दिली. पण यावेळेस मात्र आंदोलन केवळ अंतरवाली सराटीत नव्हतं, तर ते मुंबईच्या दिशेनं निघालं. जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं पदयात्रा काढत रवाना झाले. बीड, संभाजीनगर, पुणे असा प्रवास करत मुंबईच्या वेशीवर म्हणजे वाशीत आंदोलक धडकले. सव्वीस जानेवारीला जरांगेंनी उपोषण सुरू केलं. सत्तावीस जानेवारीला सरकारी शिष्टमंडळाने जरांगेंची भेट घेत चर्चा केली. जरांगे मुंबईच्या दिशेनं निघण्यापूर्वी पुन्हा एकदा सरकारी शिष्टमंडळानं जरांगेंची भेट घेतली. वाशीतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीन तास खलबत झाली. सरकारनं जरांगेंना आश्वस्त केलं. सगे सोयरे कायद्याचा मसुदा जरांगेंना देण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगेंना गुलाल लावत पेढा भरवला आणि मुंबईच्या वेशीवर आलेलं आंदोलन मागे घेण्यात आलं. त्यानंतर दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जरांगेंनी पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा उपोषण सुरू केलं. सरसकट कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीसाठी जरांगेंनी उपोषणाची हाक दिली. तिथून दहा दिवसांनी लगेच सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं. त्यात मराठ्यांना दहा टक्के आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. पण हे आरक्षण कोर्टात टिकू शकत नाही असं जरांगेंनी म्हटलं. सरकार समाजाची फसवणूक करतंय असं म्हणत भर उपोषणातून उठत जरांगे थेट फडणवीसांच्या सरकारी बंगल्याच्या दिशेनं जायला निघाले. आंदोलकांनी त्यांना थांबवलं. गावागावात त्यांना आंदोलकांनी भावनिक होत विनंती केली. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारीला म्हणजे सतराव्या दिवशी जरांगेंनी उपोषण सोडलं. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. मग पुन्हा एकदा जरांगेंनी चार जून दोन हजार चोवीसला आपलं पाचवं उपोषण सुरू केलं. यावेळी राजकीय पक्षाच्या नेत्यांना गावबंदी करण्यात आली. तुमच्या गावात सुद्धा नेत्यांना गावबंदी करा असं आवाहन जरांगेंनी केलं. उपोषणाच्या सहाव्या दिवशी सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगेंसोबत चर्चा केली. शेवटी दहा जूनला शंभूराज देसाईंच्या मध्यस्थीला यश आलं आणि उपोषण सुटलं. जरांगेंनी मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकारला एक महिन्यांचा अल्टिमेटम दिला, पण नेहमीप्रमाणे याही वेळेस एक महिन्यांची मुदत संपली.
मुदत संपल्यावर जरांगेंनी वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सहाव्यांदा उपोषणाची हाक दिली. ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी यावेळी केंद्रस्थानी होती. सरकारने मात्र आंदोलनाची फार दखल घेतली नाही. लोकसभा निवडणूक होऊन गेली होती, युतीला फटका सुद्धा बसला होता. मराठवाड्यातल्या आठ पैकी फक्त एकाच जागेवर महायुतीचा उमेदवार निवडून आला. यानंतर चारच दिवसात म्हणजे चोवीस जुलैला जरांगेंनी उपोषण सोडलं आणि यावेळेस विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत त्यांनी दिले. ही घोषणा करताच राजकारण्यांची जरांगेंच्या भेटीसाठी रीघ लागली. जरांगेंचं समर्थन आपल्याला मिळावं यासाठी धडपड सुरू झाली होती. त्यामुळे सर्वपक्षीय नेते त्यांना एका पाठोपाठ भेटायला आले आणि यामागे कारण होतं राज्यभरात वेगवेगळ्या मतदारसंघात असलेली मराठ्यांची मतं. यानंतर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सातव्यांदा जरांगेंनी उपोषण सुरू केलं. सगळे सोयरे आणि सरसकट ओबीसी मधून आरक्षण अशी मागणी केंद्रस्थानी होती. जिल्हाधिकारी पांचाळ यांनी बारा मागण्यांपैकी आठ मागण्या मान्य झाल्याचं लेखी आश्वासन जरांगेंना दिलं आणि त्यानंतर सुरेश धस यांनी भेट घेतल्यानं जरांगेंनी सहा दिवसानंतर हे उपोषण सोडलं. आणि आता पुन्हा एकदा जरांगेंच्या उपोषणाला सुरुवात झाली आहे. यंदा हे आंदोलन मुंबईच्या सर्वात महत्त्वाच्या भागात सुरू आहे. आंदोलन स्थळाच्या अवतीभोवती मंत्रालय, विधान भवन, उच्च न्यायालय आहे. त्यामुळे आंदोलन लांबणं सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकते. यावेळेस सरकार कसा यावर तोडगा काढतं आणि आंदोलन किती काळ चालतं हे बघणं महत्त्वाचं असेल. सौरभ कोरटकर, Jai Maharashtra, मुंबई.